नमस्कार मित्रांनो, परत एकदा kokanatlo chakarmani या यूट्यूब चॅनल तुमचा मनपूर्वक स्वागत आहे. आता मी असं सी एस टी स्टेशनला, कारण मी चालले आज गावाक. आता मी उतरलोय ट्रेनमधनं आणि मी निघाले आता चौदा नंबरच्या प्लॅटफॉर्म क्रमांकावर, कारण आज माका जायचा होता बँगलोर ट्रेनने घराकडे. म्हणून मी जनरलचे तिकीट काढले आणि मी चालले आता चौदा नंबरच्या प्लॅटफॉर्म क्रमांकावर. तुम्ही मला तशात ह्यो एवढा लवकर खेका जाता, कारण बँगलोरच्या जनरल डब्यासाठी लाईन लावची लागता, म्हणून मी लाईन लावूसाठी लवकर जाते. आणि आता मी पोचले आता चौदा नंबरच्या प्लॅटफॉर्म क्रमांकावर. मी येऊच्या आधी खयची तरी दोन ट्रेन चौदा आणि पंधरा नंबरच्या प्लॅटफॉर्म क्रमांकावर लागली होती. या दोन ट्रेनांका बाय बाय करत मी निघाले पुढे.
माका जावचं एकदम पुढे आता, कारण माका मी जनरलच्या डब्यान जातले आज, कारण बँगलोर एक्सप्रेस ही चौदा क्रमांकावर लागता असं तर एवढं तर माका माहीतच हा. अजून तर माका लय पुढे जावचा, पण डबेच संपत नाही. तर मी आता सध्या जाते आता बँगलोरसाठी लाईन लावू. माझ्याबरोबर आणि प्रसादानी हा ते अजून खयत ते म्हणजे प्रसाद म्हणजे येतलो मागना, माका वाटता येत माझ्या नंतर येतो आता थोड्या वेळात. माका वाटतं माझ्या येवच्या आधीच लाईन लागली हा दिसता हा माका, पण बघू किती मोठी लाईन लागली आहे ते बँगलोरला.
मित्रांनो, मी येऊच्या आधीच एवढी मोठी लाईन लागली होती. माझा नंबर साधारण तीस चाळीस व असावं. आता तुम्ही म्हणत होता तीसवो नंबर लागलो म्हणजे एखादा बसा गावात, असा नसता, कारण प्रत्येक नंबरवर आपल्याबरोबर तीन चार माणसांना घेऊनच असता. मित्रांनो, हेच ते कापड तुम्ही एसीच्या डब्यात वापरतास ते. साधारण एक दोन तासानंतर आमच्या वाडीतलो प्रसाद पण इलो. थोड्या वेळान माझ्या पाठी पण मोठमोठी रांग लागाक सुरुवात झाली. मित्रांनो, तुम्ही आता बघू शकतास माझ्या पाठी आता केवढी मोठी लाईन लागली आहे ती.
हे आमचे ड्रीम वाले
जनरल डब्यात चढण्यासाठी ही भांडणं चालू होती.
एकानच बोला रे.
मित्रांनो, तुम्ही आता बघू शकतात माझो कितवो नंबर होतो, तीसवो. आणि आता बघा माझ्या पुढे किती माणसं होती. थोड्या वेळाने आमची ट्रेन गेली आणि काही वेळेनंतर आमची ट्रेन पण सुटली. ह्या मोठ्या गर्दीमुळे आमका काय जनरल डब्यात काय चढाक काय गावाना, म्हणून आम्ही चढला होता स्लीपरच्या डब्यात.
नमस्कार मित्रांनो, आम्ही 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 आता होतो जनरलला, पण जनरलला एवढी गर्दी झालेली की आमका चढाक गावाक नाही.
नमस्कार. हा
आता आता आम्ही स्लीपरला येला. फक्त तुला काय वाटलं तेव्हा सांगा बाबा.
मला काय नाही वाटलं, छाती दाबली गेली, हृदय दाबला, आकडून दाबला, आकडून दाबलेला. हे काय विचार याचा लई दाबला आहे का?
भरारीला मन भरारीला गर्दी बघून. वाटत वाटत वाटला.
अरे त्या काय माझा चप्पल फाटला नाही मला. तुका काय वाटतं रे?
मागं काय झालंय, मजा येतात.
तुझी काय वाटते? चप्पल वाटीची काय वाटते?
मी खंय बसला हो बघा आता, दोन डब्यांच्या मध्ये बसला.
क्रिएटिव्हिटी दाखव. आणि ती क्रिएटिव्हिटी दाखव.
बघा, एक दिसत पण नाही आता बाहेर. ही बघ कसं कसं माणूस कोकणात येतात तुला सांगा बाबा तुम्ही.
राहुल बघ, राहुलला मोठा वाटतं. आम्ही जातो आम्ही करून तिकडे राहता तुम्ही. दर शुक्रवारचं काय करता, एक शुक्रवार आड करून दुसरा जमतो रिझर्वेशन करून नाही काय करतो आपल्याकडे काम आता तरी पण
कोणच नाही जायचं, आपणच वेळ वाटतं, पण आमच्याकडे गर्दी पण तशी असते.
आपण तिकडे एवढं नाही, त्याका भेटता तिकीट, त्याका त्याका भेटता तिकीट.
बघू आता काय भेटतो तो आपण.
आणि मित्रांनो, आम्ही साधारण साडेचारच्या दरम्यान आम्ही पोचलो रत्नागिरी. आणि रत्नागिरीत गाडी थोडीशी रिकामी झाली. आणि आम्ही साधारण सहा सव्वा सहाच्या दरम्यान कणकवली स्टेशनला पोचला.
तुझो भाऊ काय आहे? भाईने आपली एक झोप मस्त पेटर्न काढला ना झोप.
आपल्या कणकवली रेल्वे स्टेशनचं काम बांधू सध्या जोर केलेलो असा. मित्रांनो, ही एवढी माणसं आज बँगलोर ट्रेनने आज कणकवलीत उतारली.
ढँगभर नाही मला.
आम्ही कणकवली स्टेशनला बाय बाय करत आम्ही निघाला होता कणकवलीच्या बस डेपोकडे, कारण माका आणि प्रसादला जायचा होता नरडव्याक. आणि आमची गाडी होती साधारण सात वाजताची, म्हणून आम्ही पटापटा निघाला बस डेपोकडे.
मित्रांनो, आता आम्ही फायनली पोहोचलो होता बस डेपोकडे. मित्रांनो, ह्यो बघा आमचो कणकवलीचो बस डेपो. नरडाव्याक जावची आमची बस साधारण सात दहाची होती.
ह्यो केलो रे, मी बसणार पुढे. नाही रे, पुढे बसतले. प्रसाद जवळच बस, लांब नको जाऊ. नको फाटी नको. हा सगळा बघूच जाऊचा रे.
मित्रांनो, फायनली आम्ही कोकणच्या लालपरीत बसलो आणि आम्ही चाललो आता आमच्या घराकडे. मित्रांनो, ह्यो छोटूसो व्हिडिओ तुमका कसो आवडलो कमेंटवर नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.